समाजसेवी चंद्रकुमार उर्फ लप्पी भैया जाजोदिया इन्हें जन्मदिन की हार्दिक शुभकामनाएं। शुभेच्छुक अग्रवाल समाज बहुउद्देशीय सोशल मंच amravati, गुरुद्वारा गुरु सिंह सभा amravati, OBC समाज ओसवाल समाज amravati, पूज्य पंचायत कंवरनगर amravati.
पुण्यातील पबमधून मद्यप्राशन करून बेधुंद अल्पवयीन मुलांनी दोन दुचाकी स्वारांना उडवून दिले आणि त्यातच दोघांचा करुण अंत झाल्याची धक्कादायक घटना पुणे शहरात घडली होती. घटना घडल्यानंतर मात्र पुणे पोलिसांना जाग आली आणि मग झाला पंचनामा करण्यास सुरुवात. या प्रकरणात बेभान कार चालविणारे अल्पवयीन मुले तर जामीनवर सुटली, मात्र पोलिसांनी यात मुलाच्या वडिलांना आणि बार मालकांना दोषी ठरविलेत. याच प्रकरणात आता मात्र नागरिकांमध्ये नाराजीचा सूर दिसून येत आहे. पबबद्दल पोलिसांना माहिती नव्हती का? राज्य उत्पादन शुल्क विभागाने आधी त्या पबची चौकशी का केली नाही? या घटनेला पोलीस आणि राज्य उत्पादन शुल्क विभाग दोषी नाही का? त्यांच्यावर गुन्हे का दाखल केले नाही? असा संताप व्यक्त होत असताना दिसून येत आहे.
पुणे शहरात काहीच दिवसाआधी मोठी दुर्दैवी घटना घडली. दुर्दैवी म्हणजे दुचाकी स्वाराचा पबमधून अय्याश करून मद्यप्राशन करून बाहेर पडणारे भरधाव वेगाने अल्पवयीन मुलांच्या कारने धडक दिल्याने मृत्यू झाल्याची घटना घडली. या घटनेत पुणे पोलिसांनी मात्र कोणताही वेळेचा विलंब न करता धाव घेतली. कारचा शोध घेऊन 3 अल्पवयीन मुलांना ताब्यात सुद्धा घेतले. मात्र अल्पवयीन असल्याने त्यांना जामीनवर सोडले. या प्रकरणात पुढे न्यायालयाने मुलांच्या वडिलांना आणि बार मालकांना दोषी ठरवीत त्यांच्याविरुद्ध गुन्हे दाखल करण्याचे आदेश दिले. मात्र ज्यांनी पबमध्ये जाऊन मद्यप्राशन करून अय्याशी केली त्या अल्पवयीन मुलांना पब मालकांनी का रोखले नाही? अल्पवयीन मुलांना बार आणि पबमध्ये परवानगी नसताना का थांबविले नाही? फक्त पैसे कमवायच्या नादात दोघे निष्पाप दोघांच्या बळीला कोण दोषी असा प्रश्न आता निर्माण झाला आहे. सर्व मोठ्या शहरात पोलीस कमिशनर जनतेला दाखवण्यासाठी अवैध धंद्यांवर दिखाऊ छापेमारी करतात, नंतर पुन्हा जैसे थे परिस्थिती दिसून येते. अशा अनेक जिल्ह्यात अवैध व्यवसाय पोलिसांच्या आशीर्वादाने सर्रासपणे सुरू असल्याचे दिसून येत आहे. पुण्यात पब मालकांविरुद्ध पोलिसांनी गुन्हा दाखल करून मोकळे झाले. मग याआधी याच पोलिसांच्या सहकार्याने पब सुरू करण्यात आले, याला येथील पोलीस जबाबदार नाही का? असे अनेक पब पुणे, मुंबई, नागपूर, amravati या मॉडर्न म्हटल्या जाणाऱ्या शहरात वेळेचे भंग करून रात्री 3 वाजेपर्यंत चालायचे. हा सर्व प्रकार पोलिसांना माहिती असते.
अनेक पब हद्दीतील पोलिसांना आणि राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या अधिकारी कर्मचाऱ्यांना पब मालकाकडून आर्थिक मलईची भेट मिळत असल्याने अशा पबवर नजरअंदाज केल्या जाते. मात्र अशी पुणेसारखी जर घटना घडली तर पुन्हा हीच यंत्रणा त्यांना ओळखत नसल्याचा बाऊ दाखवीत त्यांच्यावर धडक कारवाई करण्यात मागे पुढे पाहत नाही. कोणतीही घटना घडण्याआधी नागरिक अनेकदा नागरिक पोलिसांना माहिती देत असतात. त्यावर अनेकदा पोलीसच दुर्लक्ष सुद्धा करीत असल्याने घटना घडल्यानंतर पोलिसांचे दर्शन होते. अशीच चर्चेला उधाण आताच नाही तर अनेक वर्षांपासून आपण सर्व ऐकत आहोत. amravati शहरात सुद्धा अनेक वर्षांपासून पब व्यवसाय सुरू करण्यात आला. मात्र आजपर्यंत पोलिसांनी त्या ठिकाणी जाऊन चौकशी केलेली नव्हती. जेव्हा येथील अनेक राजकीय पक्ष, संघटना आणि धार्मिक क्षेत्रातील प्रचारकांनी निषेध करण्यास सुरुवात केला तेव्हा पोलीस आणि राज्य उत्पादन विभागाला जाग आली. अशीच व्यवस्था जर देशात अबाधित राहिली तर येथील जनतेचा प्रशासकीय व्यवस्थेवरील विश्वास उडून जाण्यास थोडा तरी वेळ लागणार नाही.